ताई, मी आज आणि उद्या येणार नाही असा माझ्या मोलकरणीचा फोन आला. इतका राग आला ना. मला चार दिवस बरं नाही आहे, कालपासनं सासूबाईंना पण बरं नाही आहे, लेकीचा आज इंटरव्ह्यू आहे आणि ऑफिसमध्ये हा कामाचा ढीग आहे. मला लवकर जाणं भाग आहे ऑफिसमध्ये, नवरा घरात नाही आहे आणि ही कामाला येणार नाही आहे. असहाय्यता आली आणि असं वाटलं की घरी दारी सगळीकडे मी फक्त लढाई लढते आहे. क्षणभर थबकले आणि म्हटलं, खरंचच ही लढाई आहे का? का असं आपण म्हणूयात थोडासा ताणतणावाचा प्रसंग आहे. नाही, प्रसंग आहेत, पण ह्यातनं काहीतरी मार्ग तर काढायला हवा ना, नाहीतर मी कटकट करत बसणार. मग घरातली लोकं बोलणार, किती कटकट करतेस, डोक्याला त्रास होतो आमच्या. आणि ह्यांना कुठे कळतं आहे मला माझ्या कटकटीचा किती त्रास होतो तो. मग मला हा जर कटकटीचा त्रास करून घ्यायचा नसेल आणि शांतता हवी असेल तर उत्तर मला शोधायला पाहिजे. शांतपणे बघितलं परिस्थितीकडे. ठीक आहे, आपण काय करू शकतो? पहिल्यांदा औषध घ्यायला पाहिजे, तर आपण पुढची कामं करू शकू. डॉक्टरांनी सांगितलं होतं खाल्ल्याशिवाय औषध घ्यायचं नाही आहे. मग स्वयंपाकघरात गेले, स्वतःसाठी छान ब्रेकफास्ट बनवला, सोफ्यावर येऊन बसले आणि शांतपणे खात होते. इतक्यात सासूबाई बाहेर आल्या, माझ्याकडे अशा पद्धतीने बघितलं ना आणि म्हणाल्या, काय ग इतक्या शांतपणे खातीये सकाळी सकाळी? तळपायाची आग आता मात्र मस्तकात गेली होती. पण म्हटलं ह्यांनी काय होणार, शब्दाला शब्द वाढणार. त्यांनी हे असं बोलताच कामा नये, मला हा विचारच मनातनं काढून टाकला. त्यांना शांतपणे सांगितलं, आज कामवाली येणार नाहीये, तुम्हालाही माहिती आहे मला बरं नाहीये ते, डॉक्टरांनी औषध घ्यायच्या आधी खायला सांगितलं आहे आणि मला जर काम करायचं असेल तर उभं राहायला पाहिजे, म्हणून ब्रेकफास्ट करते आहे. त्याही थोड्याशा शांतच झाल्या आणि खरं सांगू का, प्रेमानेच विचारलं, मग मी तुला काही मदत करू का? माझ्या ना असं पोटातनं उत्तर आलं होतं, तुमची मदत नको मला, डबल काम होईल. पण मी मनाला आवर घातला आणि अगदी शांतपणाने त्यांना सांगितलं, तुम्ही ना तुम्हाला सांगितलेले व्यायाम आहेत ते करा, म्हणजे तुम्ही ठाकठीक राहाल. कामाचं मी बघते आणि तुमची नातही बघेल. त्यांनाही ते पटलं. चला, माझं काम इथेच अर्ध कमी झालं. त्यांच्याबरोबरचे विसंवाद इथेच टाळले गेले. मग ऑफिसमध्ये फोन लावला. माझ्या ज्युनियरला सांगितलं, मला यायला थोडासा उशीर होतो आहे, तू ही ही कामं कर. तीही हो म्हणाली. मी घरातली कामं आटोपली, काही कामं शिल्लक होती. मग लेकीला जाताना सांगितलं, तुझा इंटरव्ह्यू झाला, तू घरी आलीस की ही उरलेली कामं कर. बऱ्यापैकी सगळं व्यवस्थित पार पाडलं होतं नाही. ऑफिसमध्ये आले, कामाला सुरुवात केली. जेव्हा जेव्हा थकवा जाणवेल ना, त्या क्षणी चक्क मी कामातनं ब्रेक घेतला, श्वासाकडे आले स्वतःच्या, श्वास बघितला. कधी कधी तर चक्क लेडीज रूममध्ये जाऊन स्ट्रेचेस केले. खरंच बरं वाटलं. लंच ब्रेकमध्ये जेवण झाल्यानंतर पाच मिनटं विश्रांती घेतली, अगदी डोळे बंद करून, आणि नंतर उरलेल्या वेळात काम केलं. त्याच्यामुळे माझं काम वेळेत संपलं आणि मी वेळेत ऑफिसमधनं बाहेर पडले. घरी आले तर लेक आलेलीच नव्हती. फोन करणार होते पण म्हटलं जाऊ देत. पण तिचा मेसेज आलेला होता, मैत्रिणींना भेटायला जाते आहे म्हणून. खरं सांगू, खूप राग आला. घरामध्ये आईला आजीला बरं नाही आहे आणि तू मैत्रिणींना भेटायला जातेस. स्वतःला शांत केलं आणि म्हटलं ठीक आहे, तिचं वयच आहे, आपण दुर्लक्ष करूया. पण मी तिच्या वाटची कामं केली नाहीत. सासूबाईंनी आणि मी एकत्र बसून चहासुद्धा घेतला. त्यांनी माझी चौकशी केली. मला बरं वाटलं. मस्तपैकी खिचडी केली, दोघींनी खाल्ली. लेक आली. मी तिला ना काहीही विचारलं नाही. तिला सुद्धा आश्चर्य वाटलं की आज आईचा कोणताही हेका मागे नाही आहे. तू हे केलंच नाही, ते केलंच नाही, मला बरंच नाही. तिने तिचं सगळं आटपून घरातली कामं सुद्धा आटोपली. नंतर ती, मी आणि सासूबाई पाच मिनिटं बोललो. मला खूप थकवा आला होता. नवऱ्याला फोन केला, त्याची खुशाली विचारली.
आणि मग त्याला सांगितलं, मी झोपते आहे, आता मला परत फोन किंवा मेसेज करू नकोस. तोही मी इतकी शांतपणे बोलत होते ह्यामुळे आश्चर्यचकित झाला होता. झोपायला गेल्यानंतर आजचा अख्खा दिवस डोळ्यासमोर उभा राहिला. आज मी घरादारातल्या लढाईविषयी बोलत होते, पण मी ती लढाई ज्या वेळेला ताण आहे असं म्हटलं, आहे ना टेन्शन, बघू काय करायचं, ह्या बदललेल्या वाक्यांनी संपूर्ण दिवस बदललेला होता. मला कित्येक गोष्टी लक्षात आल्या. बाईनी वेळेत फोन केला म्हणून मला हे सगळं करता आलं. जर वेळेत फोन केलाच नसता तर मी काय केलं असतं? कदाचित तिला काही अडचणी सुद्धा असू शकतील जशा मला आहेत. ह्या एम्पथीच्या भावनेने मला बरं वाटलं. नंतर सासूबाईंशी सुद्धा मी शांतपणे बोलले, त्यांना स्पष्ट परिस्थिती सांगितली, त्यामुळे त्यांनाही माझी परिस्थिती कळायला सोपं गेलं. दोघींमधला ताणतणाव टाळला गेला. कामं एकटीनेच करायची हा ताण माझ्यावरती घेतला नाही. ऑफिसमध्ये जसं प्रत्येकाला काम वाटून दिलेलं असतं तसंच कामाची वाटणी मी केली. त्याच्यामुळे माझंही काम कमी झालं, माझ्यावरचा ताण कमी झाला. घरी आल्यानंतर लेकीच्या मागे भुणभुण लावली नाही, तू हे केलंच नाही, ते केलंच नाहीस, असंच करायला पाहिजे. तिने तिचं काम पूर्ण केलं आणि आमचा दिवस खरंच आनंदात गेला की ताणतणावाचं व्यवस्थापन करायला मला जमलं होतं ह्या छोट्या छोट्या उपायांनी. तुम्हाला हे उपाय कसे वाटता आहेत हे कमेंटमध्ये सांगा आणि असेच हे छोटे छोटे उपाय जाणून घेण्यासाठी, आनंदाच्या मार्गावर चालण्यासाठी Nurtured Insight परिवारामध्ये सबस्क्राईब करून सामील व्हा. लवकरच भेटतो आहोत, तोपर्यंत अच्छा.